आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
सामाजिक न्याय विभागाच्या योजनांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने माणसे निर्माण केली जातात, समाज घडवला जातो. सर्वसामान्यांची मुले मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या वसतिगृहात शिक्षण घेतात. त्यामुळे सामाजिक न्याय विभागाची वसतिगृहे 3 स्टार करणार असून राज्यातील 125 वसतिगृहांसाठी 1200 कोटींची तरतूद करण्यात आली आहे, असे प्रतिपादन राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी केले. महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागाच्या गुणवंत मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह सांगली जिल्ह्यातील मिरज तसेच 125वी जयंती मागासवर्गीय मुलींचे शासकीय वसतिगृह या दोन वसतिगृहांच्या नूतन इमारतीचे उद्घाटन आणि लोकार्पण केल्यानंतर आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. माजी कामगार मंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात मंत्री शिरसाट बोलत होते. यावेळी माजी मंत्री व आमदार डॉक्टर सुरेश खाडे, बार्टीचे महासंचालक सुरेश वारे, सामाजिक न्याय विभागाचे पुणे विभागाच्या प्रादेशिक उपायुक्त वंदना कोचुरे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता क्रांतिकुमार मिरजकर व सहाय्यक आयुक्त समाज कल्याण मेघराज भाते, ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटी, बजरंग पाटील, माजी नगरसेवक निरंजन आवटी, संदीप आवटी हे उपस्थित होते. मंत्रिपदाचा कार्यभार घेतल्यानंतर आपण राज्यात 125 वसतिगृहात उभारण्याची घोषणा केली होती. त्यासाठी 1200 कोटी रुपयांची तरतूद अर्थसंकल्पात करण्यात आली आहे. शासकीय इमारतीत विद्यार्थी वसतिगृहे असावीत या दृष्टीने वाटचाल सुरू केली. भविष्यात भाडेतत्वावरील वसतिगृहे शासकीय इमारतीत व्हावीत यासाठी प्रयत्न राहील, असे हे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी सांगितले.
कोटीचं हॉस्टेल नको, 10 कोटीचं हॉस्टेल मागा. हा संजय शिरसाट दिल्याशिवाय राहणार. परंतु वाढदिवसाच्या दिवशीच नका बोलत जा, दुसऱ्या टायमात सुद्धा बोलत जा. भाजपाने हुशारच नाही. एका गेम मध्ये सगळे गेम करतो. दुसरा असा एखादा चांगला दिवस ठरवा, मला बोलवा. कोल्हापूरचं लय काय प्रसिद्ध आहे, सांगली कोल्हापूर आता तुम्हाला माहिती आहे. या राजकारणापासून म्हणून आम्ही दूर आहे, आता पहिल्यांदा इकडे आलो. परंतु काम असं करा ज्याचं लोकांनी आपल्याला नाव घेतलं पाहिजे. अरे आयुष्यामध्ये मी त्यांना सांगितलं की हॉस्टेल मला एका पॅटर्नचे पाहिजे, माझे मुलं चांगले शिकले गेले पाहिजे. अरे हे शिकलेला माणूस आमच्याकडे आमच्या डिपार्टमेंटमध्ये असे अनेक अधिकारी आहेत जे हॉस्टेलमध्ये शिकून वर मोठे झाले. मंत्रालयामध्ये सुद्धा जर पाहिलं तर हॉस्टेलचे विद्यार्थी तुम्हाला सेक्रेटरी झालेले पाहायला मिळतात. आणि म्हणून इतर डिपार्टमेंटमध्ये रस्ते बनवले जातील, इतर डिपार्टमेंटमध्ये बिल्डिंग बनवले जातील, इतर डिपार्टमेंटमध्ये इतर योजना राबवल्या जातील, परंतु हे खातं असं आहे की इथं माणसाचं निर्माण करतात, समाज घडवण्याचं काम हे डिपार्टमेंटचं. खऱ्या अर्थाने.